नमस्कार. आता कोर्टात हिअरिंग चालू असते. हिअरिंगमध्ये अर्जुन हा पुराव्यांवर पुरावे सादर करत असतो. अर्जुनचे पुरावे बघून आता दामिनीबाई खूपच हादरलेली असते. ती म्हणत असते, अरे बाप रे, हा तर पुराव्यांवर पुरावे सादर करत आहे. आता केवढा मोठा गोंधळ होत आहे. ह्या लोकांनी खूप काही माझ्यापासून लपवून ठेवलेलं आहे. आता दामिनीबाईंना ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हा पूर्णपणे आता निराश करत असतो. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारचं जे चालतं आहे ते सगळं बघून सगळेच हादरलेले असतात. तेवढ्यात आता जजसाहेब म्हणतात, दामिनीबाई तुम्हाला याच्यावर काही बोलायचं आहे का? त्यावर दामिनीबाई उठतात, हसतात आणि म्हणतात, एक गोष्ट लक्षात येते का? हे आपले मित्र जे आहेत ना अर्जुन सुभेदार, ह्यांनी जे काही पुरावे सादर केले ते एकदम फिल्मच्या स्टोरीप्रमाणे वाटतात. त्यावर अर्जुन उभा राहतो, ऑब्जेक्शन मिलॉर्ड. त्यावर मिलॉर्ड म्हणतात, हां बोला. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मला काय म्हणायचं आहे, जे काही पुरावे आहेत त्यांचा बारकाईने अभ्यास मिस दामिनी मॅडमनी करावा आणि नंतरच ते खोटे आहेत हे सादर करावं. आता दामिनीबाई विचारात पडलेल्या असतात, कारण त्यांना कळून चुकलेलं असतं अर्जुनने पुरावे दिले ते एकदम खरे असतात. आता दामिनीबाईंना नाईलाज असतो ते पुरावे बघावे लागतात आणि ते पुरावे बघून आता दामिनीबाईंना कळून चुकतं, खरंच ह्या लोकांनी माझ्यापासून खूप काही लपवलेलं आहे आणि अर्जुन खऱ्याची केस लढत आहे. मी एखाद्या निर्दोष माणसाला कशी काही सजा देऊ शकते? मी एखाद्या निर्दोष माणसाला गुन्हेगार कसं काय ठरवू शकते? माझ्या मनाला हे पटत नाही आहे. अर्जुन हा सत्याची केस लढत आहे. बिचारा पैसेसुद्धा कमवत नाही. त्या माणसाकडनं न पैसे घेता तो पैसे केस लढत आहे आणि मी इथं पैसे घेऊन दुसऱ्याची बाजू का लढू? मला पण काहीतरी माणुसकी दाखवली पाहिजे असं दामिनीबाईला वाटतं. आता दामिनीबाईने ठरवलेलं असतं की अर्जुन जे काही बोलतोय ते खरं आहे. आता केसचा निकाल लागण्याआधी पुढची तारीख दिली जाते आणि आता सगळेच बाहेर येतात. सगळेच बाहेर येतात. अर्जुन आता बाहेर येतो. तेवढ्यात दामिनीबाई बाहेर येतात. अर्जुन म्हणतो, काय दामिनीबाई, मी काय म्हणतोय, तुमचा कॉन्फिडन्स लो झाल्यासारखा दिसतोय. त्यावर दामिनीबाई म्हणतात, हो मला असं वाटतंय माझा कॉन्फिडन्स थोडासा लो झाला आहे. पहिल्यांदा असं काहीतरी झालं आहे की माझ्या समोरचा वकील मला भारी पडतोय. अहो मला असं वाटतंय मी केस घेऊन चूक केली. माझ्या नावाला काळीमा फासणारी ही केस ठरणार आहे. अहो मी कलंकित होऊ शकते या केसनी. माझ्या आयुष्यात पहिली केस असेल,
पहिली केस असेल जी मी आयुष्यात हरू शकते. पण मला कधी हारायचं नाही आहे. माझ्यावर हारण्याचा शिक्काच नको आहे मला. त्यामुळे मी असा निर्णय आता घेते की मी केस सोडते. या महिपतला सांगते, अरे महिपत, तू एक गुन्हेगार आहेस आणि गुन्हेगाराची केस लढून मी माझ्या नावाला काळीमा नाही फासू इच्छित. त्यामुळे मी आता ही केस सोडते. आता अर्जुन पुढे दामिनीबाईने तर गुडघेच टेकलेले असतात आणि तेवढ्यात तिथे महिपत आलेला असतो. महिपत म्हणतो, काय बोलताय दामिनीबाई? अहो दामिनीबाई, तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला कळतंय का? त्यावर दामिनीबाई म्हणतात, होय मी बरोबर ते बोलते आणि योग्य त्याच वळणावर आले आहे मी.
त्यावर महिपत म्हणतो, म्हणजे? अहो म्हणजे काय म्हणजे, जे तुम्ही ऐकलं तेच. त्यावर महिपत म्हणतो, अहो तुमच्या लक्षात येते का, आजवर मी तुम्हाला किती पैसे दिले, एवढे पैसे देऊन तुम्ही आता ही केस ऐन वळणावर सोडणार आहात? अहो तुम्ही नामचित वकील आहात आणि एवढ्या मोठ्या वकील असूनसुद्धा तुम्ही नवशिक्या अर्जुनकडनं हार पत्करताय. अहो तुम्हाला काहीतरी वाटतंय का? अहो हा महिपत आहे महिपत. एक गोष्ट लक्षात घ्या, महिपत असा माणूस आहे तो कितीही पैसा द्यायला तयार आहे, पण त्याच्या मुलीला निर्दोष सोडवा. आता दामिनीबाई म्हणतात, ते कधीच शक्य नाही आहे, मी ही केस सोडत आहे. आता दामिनीबाईंनी तर महिपतला तोंडावर सांगितलेलं असतं, त्यामुळे महिपत आता खूपच टेन्शनला आलेला असतो. अर्जुन हसत असतो. त्यावर आता सायली म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या दामिनीबाई, तुम्ही आता ना योग्य तोच निर्णय घेतला आहे. अहो तुम्ही हा जो निर्णय घेतला आहे ना तो खरंच योग्य आणि काबिलास्पद आहे. आता दामिनीबाईला सुद्धा खूप आनंद होतो.
असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.